जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता वाजले बघा सकाळचे 6:45. तर आज सगळ्यांचं आवरून झालं इतकं सकाळ सकाळ. मस्तपैकी बघा फ्रेश वातावरण इकडे. हो बघा, आईचं चहा झालं तयार मस्तपैकी. बघा सोनाली रांगोळी काढली. हे बघा इथं किती सुंदर रांगोळी काढली, सिंपल चांगलं. इकडे बघा पप्पा बसले आवरून. इकडे बघा विलास पण आवरत आहे. इकडे बघा आई चहा, इकडे दूध ठेवले आणि इकडे चहा बघा चालले. आई बघ किती छान छान साडी नेसली माहिती का आई?
<laughs> छान छान साडी.
सोनाली पण आवरत आहे. तर बघा मित्रांनो, आज सकाळ सकाळ आवरून कुठे जायचं म्हणलं तर श्रावण महिना चालू आहे, तर सगळेजण कुलदेवता चाललो आहे. तर चला मग आज मस्तपैकी व्हिडिओ होईल. हो मॅडम, झालं का? चला. मस्त बघा एकदम फ्रेश वातावरण आहे सकाळचं, कारण असं रोज उठता होत नाही, कधी तर उठायचं होतं ना, मस्त वाटतं बघा. आता चहा घेतली की निघायचं मित्रांनो, लवकर जाऊ नको, लवकर यायचं आहे. काय? तर मित्रांनो बघा सोनाली किती छान छान साडी नेसली बघा, मस्त. तर मित्रांनो बघा मी दोघं थोडं थोडं मॅचिंग, पूर्ण म्हणता येत नाही पण थोडं थोडं मॅचिंग आहे दोघांचं. चला मग आता जाऊ, सगळं आवरत झालं आहे. चला मग आता हे बघा आज पहिल्यांदा ट्राय पूर्ण व्हिडिओ शूट करणार आहे. फर्स्ट टाईम म्हणजे घेतल्यापासून पहिल्यांदा होणार आहे आज काम. चला एकदा याला पण कामाला लावू आज ट्रायपोडला पण. इकडे बघा मी विलास गाडी साफसफाई करतोय गाडीची. हे आमची धन्नो आहे बघा, धन्नो आमची फॅमिली मेंबर फर्स्ट. तर इकडे बघा गणपती बाप्पा. आणि मग तुम्हाला परवा दिवशी बघा विलास पंढरपूर जाणार होता ना, तर तुम्हाला बघा कशासाठी गेलता तो पंढरपूरला. तर हे बघा वरती पण गणपती बाप्पा आहेत. तर इकडे बघा तो असं ड्रायव्हर सारखं काहीतरी आहे पण माहिती नाही. हो बघा इकडे खाली साऊंड आहे, किती मस्त केलं बघा, एकदम भारी VIP वाढतो एकदम. तो ह्यासाठी कामाला गेलता पंढरपूरला.
तिथूनच होते.
तर मित्रांनो बघा, मी निघालोय. गणपती बाप्पा मोरया. मस्त बघा, एकदम भारी वाटतं बघा. तर मित्रांनो बघा, इकडे मागे बसलो मी, सोनाली, आई बसलो. तर इकडे समोर बघा पप्पा आणि विलास बसलो. तर आता चाललोय आता देवाला. गाडी चालवतोय आज, ऑटो चालवत आहे मी. तर विलास मी समोर आलो आता, सोनाली, पप्पा आणि आई मागे आहेत. तर मित्रांनो बघा, आता इथं अक्कलकोट स्टेशनला आलो आहे. आता जवळच आहे, एक 10 किलोमीटर अंतरावर म्हणून आहे, तर जायचं लवकरच आहे तिथून. हे बघा, रेल्वे रूळ पास करतो मी इकडून. तर चला. तर मित्रांनो बघा, इथं थोडं झाडाखाली थांबलो आहे टाईमपाससाठी थोडंसं. तर इकडे बघा मका आहे मागं आणि इकडे बघा, इकडे ऊस, समोर ऊस दिसतंय. तर इकडे बघा सगळेजण बसले होते. आता बघा मुरकुल म्हणजे पापड खातोय, नळ्या.
पापड खातो आम्ही, नळी, नळी.
आमच्या सोलापूरला म्हणते नळ्या त्याला. तर तिकडे माझ्या सासवडीला म्हणते मुरकुल म्हणे, तर सोनाली मुरकुलच म्हणते. तर ठीक आहे, काय काय नाही आपलं खायचं म्हटलं, चला त्यात काय टाइमपास म्हणून. तर या मित्रांनो, खाऊ बघा तो पण टाइमपास म्हणून.
बॉबी म्हणते पुण्याला, बॉबी.
बॉबी फॅशन नाव आहे.
बॉबी.
बॉबी पिना.
बॉबी नुसतं.
डोक्यात घाललं बॉबी पिना, बॉबी पिना म्हणतो.
आमच्याकडं.
हा.
तर मस्त मी मित्रांनो शेतामध्ये पूर्ण फ्रेश वातावरण आहे एकदम. बघा, एकदम भारी वाटतंय.
नाही ह्याच्यात हवा भरली.
बघा, पूर्ण माझी रोड किती मोठी झाड आहेत बघा. अशा वातावरणात माणसाला काहीच होत नाही, पूर्ण शरीर चांगलं राहतं माहिती आहे का? पूर्ण फ्रेश हवा असतो मग.
म्हणून ನೀರು ಸಪ್ಲೈ ಮಾಡತ್ತಲ್ಲ.
कसं आहे? तिकड आहे, पैसे आहे.
ಇಲ್ಲಿ ಹೊಟ್ಟೆ.
तर मित्रांनो बघा, तिथं मोर चाललाय बघा, तुम्हाला दिसत असेल मोर बघा. पिसारा नाही आहे फुल त्याला, कसं पडतं बघा मोर शेतामध्ये बघा. त्यासाठी थांबवलं होतं मी. हे बघा मित्रांनो, आलो मंदिरात बघा, इथं बाप्पा दर्शन घ्यायला. हे बघा आमचे कुलदेवत नंदी महाराज. तर मित्रांनो बघा, मंदिरामध्ये बसलोय सगळेजण. आता स्वामीचं वाट बघतोय, स्वामी आलेत, आले की पूजा करू. इकडे बघा, सोनाली बघते, रील्स बघत बसले बघा, मोबाईलमध्ये रील्स बघायला लागली. चला मित्रांनो, स्वामी आले, चला पूजा करून घेऊ आता आधी. हे बघा आमचे नंदी महाराज, आमचे कुलदैवत. असे बघा, सगळेजण दर्शन घ्या.
उदबत्ती, कपूर, पेनी कपूर.
ಅಲ್ಲಿ ಕೊಡಿ ಹೆಂಗ.
ಗಂಟೆ ಬಾರ್ಸು ಸಣ್ಣದಾವೇನಿಲ್ಲಿ.
ನೀವು ಒಟ್ಟೋಗಿ ಬಿಡದೆ ಅಲ್ಲಿ ಜಬ್ಬೆ ಅವ್ರು ಇಡ್ತಾರೆ, ಒಂದೊಂದು ಇಡ್ತಾರೆ.
ಅಂಗದೋಳು ಮಾಲಿಂಗವಾದ ಗುರು ರೇವಣರಾಜರಿಗೆ ಬಂಗಾರದ ಆರುತಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಬಸವದ ಬೆಳಗೀರೆ, ಶಿವರ ರೂಪದ ಬೆಳಗೀರೆ. ಮೂರು ಲೋಕದಲ್ಲಿ ಪರಿಪಾಲಿಸುವ ಮುಕ್ಕಣ್ಣ ಶಿವಗೆ, ಮೂರು ಲೋಕದಲ್ಲಿ ಪರಿಪಾಲಿಸುವ ಮುಕ್ಕಣ್ಣ ಶಿವಗೆ. ಎತ್ತುವೆ ನಾರುತಿ ಪರಮ ಜಗದ್ಗುರು ಪಂಚಾಚಾರ್ಯರಿಗೆ, ಜಗದ್ಗುರು ಪಂಚಾಚಾರ್ಯರಿಗೆ. ಅಂಗದೋಳು ಮಾಲಿಂಗವಾದ ಗುರು ರೇವಣರಾಜರಿಗೆ, ಅಂಗದೋಳು ಮಾಲಿಂಗವಾದ ಗುರು ರೇವಣರಾಜರಿಗೆ. ಕಂಚಿನಾರುತಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಬಸವದ ಬೆಳಗೀರೆ, ಶಿವರ ರೂಪದ ಬೆಳಗೀರೆ. ಮೂರು ಲೋಕದಲ್ಲಿ ಪರಿಪಾಲಿಸುವ ಮುಕ್ಕಣ್ಣ ಶಿವಗೆ, ಮೂರು ಲೋಕದಲ್ಲಿ ಪರಿಪಾಲಿಸುವ.